स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांना शिवसेना उद्धव ठाकरे गटाने पाठिंबा न दिल्यामुळे स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. शेट्टी यांच्या निर्णयामुळे आता हातकणंगलेची लढत चौरंगी होणार आहे. त्यामुळे आता या मतदारसंघातील मतांचे विभाजन अटळ आहे. मात्र या मत विभाजनाची काळजी आपण करत नसल्याचं शेट्टी यांनी म्हटलं आहे. तसेच स्वबळावर निवडणूक लढविण्याच्या निर्णयावर आपण पहिल्यापासून ठाम होतो आणि पहिल्यापासूनच महाविकास आघाडीमध्ये जायचं नाही हा आपला निर्णय होता, असंही त्यांनी सांगितलं. माध्यमांशी बोलताना शेट्टी म्हणाले, उमेदवार म्हणून लढत किती रंगीत असावी हे ठरवण्याचा अधिकार मला नाही. निवडणूक लढवणं माझं काम आहे आणि निवडणूक लढवणार हे काय आज मी जाहीर केलेलं नाही. किती रंगीत लढत झाली तरीही मी तयारी केली आहे. मतांच्या विभागणीची चिंता जे उमेदवार उभे करत आहेत त्यांनी करावी, मी काळजी का करू, असं म्हणत शेट्टी यांनी ठाकरे गटावर निशाणा साधला आहे. ते म्हणाले, आपण पहिल्यापासूनच महाविकास आघाडीमध्ये जायचं नाही याचा निर्णय घेतला होता. कारण महाविकास आघाडीचे सरकार 2.5 वर्षे राज्यामध्ये होतं तेव्हा ऊसाची 3 टप्प्यात FRP करण्यात आली होती. हा निर्णय शेतकऱ्यांच्या आयुष्यावर वरवंटा फिरवणार होता. त्यासाठी आम्हाला संघर्ष करून एकरकमी FRP घ्यावी लागली होती. आम्ही पाठिंबा दिलेल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचे कायदे होत असतील तर आम्ही त्यांच्यासोबत का राहावं, म्हणून आम्ही बाहेर पडलो. शिवाय यामुळे आम्ही महाविकास आघाडीसोबत निवडणुकीत येणार नाही असं सांगितलं होतं. गेल्या 3 निवडणुका मी या मतदारसंघातून लढलो आहे. त्यामुळे मत विभागणीची काळजी आम्हाला करायची गरज नाही. मात्र यामध्ये भाजपच्या मतांची भर पडली तर निवडणूक सुखकर होईल म्हणून आम्ही महाविकास आघाडीसोबत चर्चा केली. त्यासाठी 2 वेळा उद्धव ठाकरे यांना भेटलो. सुरुवातीला अनुकूलता दाखवली, मात्र कुठून काय चाव्या फिरल्या माहिती नाही. दोन्ही आघाड्यामधील कारखानदार एकत्र येऊन हे कारस्थान करत आहेत. मात्र पुन्हा एकदा त्यांना आम्ही मैदानात लोळवू, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. वंचित बहुजन आघाडीच्या जागावाटपाबाबत प्रश्न विचारला असता ते म्हणाले, अजून कोणाला जातीचे कार्ड घेऊन निवडणुकीत उतरायचे असेल तर त्यांनी खुशाल उतरावं. हा कोल्हापूर जिल्हा आहे आणि शाहू महाराजांचा जिल्हा आहे, असं म्हणत त्यांनी वंचितवर निशाणा साधला. तर धैर्यशील मानेंनी मला शहाणपणा शिकवायची गरज नाही. हे केस पांढरे झाले ती चळवळीतून आणि अनुभवातून मला सल्ला देण्यापेक्षा आपलं काय आहे ते त्यांनी बघावं. जाईल तिथं लोक अडवत आहेत आणि मित्रपक्षाचे लोक तुम्हाला जवळ करत नाहीत, अशी टीका त्यांनी धैर्यशील माने यांच्यावर केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.